नमस्कार, मी इंडियन क्रॉप कल्चरचा प्रतिनिधी विनीत राठी. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुका मानकी आंबा या गावात आलो आहे. नमस्कार सर, तुमचं नाव आणि
माझं नाव श्याम रोकडे, मुक्काम मानकी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
मोबाईल नंबर आपला?
मोबाईल नंबर 8262835138.
138. बरं, ठीक आहे. आपण आपल्या शेतात काय हुमणीचा अटॅक होता का?
हो, भयानक हुमणीचा अटॅक होता.
अच्छा.
आणि मी याच्या आधी मेटारायझम मारलं पण होतं.
हम्म, हम्म.
मेटारायझमचे रिझल्ट आहे, पण वावरातच हुमणी इतकी होती की हदसे जादा.
हां. अच्छा
चार.
अच्छा.
तर मग हे मरून पाहिलं मी, तर याचे रिझल्ट मला बरे वाटले.
अच्छा.
काऊन तर वावरात हुमणी इतकी होती की एक जरी कोणतं तणाचं किंवा कायचं झाड उपटलं तर पाच पाच सहा सहा हुमण्या एकदम अशा जाड्याच्या जाड्या, हरीच्या पळ्या.
हां हां. बापरे.
मी याच्यातनी गोबी लावली होती.
अच्छा अच्छा.
गोबीच्या मुया खासाठी ते हस्ते जादा म्हणजे भयानक तकलीफ होती त्याच्यावाली.
हो.
तर मग मला याचा शोध लागल्यावर हे मारल्यानंतर मी तर याच्यातनी 2-3 कंटेन्स आहे, मेटारायझम, बेबेरिया, अजून काहीतरी आहे वाटते.
हां. हम्म. अच्छा अच्छा. तुम्ही त्या म्हणजे इंडियन क्रॉप कल्चरचं जसं PSFB plus म्हणून त्यांनी एकरी 1 लिटर तुम्ही ड्रिपद्वारे सोडलेलं आहे.
हां,
हां, तर याने तुमची हुमणी पण कमी झाली, निमॅटोडचं प्रमाण कमी झालं आहे आणि हां हां,
ड्रीपद्वारे सोडलेला आहे. हुमणी पण. हां, निमॅटोड तर वावरात आहे नाही आहे म्हणा, पण ते असला नसला तर ते झाला असेल खतम.
पूर्ण क्लिअर झाला आहे.
हां हां,
अच्छा अच्छा. तर बाकी रिझल्ट वगैरे चांगले वाटले तुम्हाला?
बाकी रिझल्ट चांगले आहे.
किती टक्क्यापर्यंत कव्हर झाली तुमची हुमणी?
तरी 75% कव्हर झाली आणि थोडीफार अजून आहे, थोडीफार आहे.
अच्छा, थोडीफार आहे.
आता अजून एक बार मी ड्रिपनं सोडली होती, आता पुरी जमीन फवारीन एक बार यानंच.
हम्म, हम्म. अच्छा, आता तुम्ही याआधी ड्रिपनं सोडलं होतं, आता डायरेक्ट स्प्रेइंग, बरोबर.
हां हां,
हम्म, हम्म. बाकी रिझल्ट वगैरे चांगले वाटले ना तुम्हाला?
हो, चांगले चांगले. बाकी याच्यापेक्षा तर रिझल्ट चांगले वाटते मला.
तर हे बघा, ICC कंपनीचं Indian Crop Culture या कंपनीचं स्वतः बनवलेलं प्रोडक्ट आहे PSFB plus. एक वेळ वापरून बघा. धन्यवाद.